नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जुलै महिन्यातले जे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे असे 10 प्रश्न आहेत, तर ते आपण बघणार आहोत आणि तुम्हाला वेळ पण आहे 4 सेकंदाचा, तर तुम्ही पण या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आपला, रेल वन हे ॲप कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले? पर्याय ए अश्विनी वैष्णव, बी अरविंद केजरीवाल, सी अमित शहा, डी शरद पवार. तर तुम्हाला वेळ आहे 4 सेकंदाचा. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अश्विनी वैष्णव. प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आयुष विद्यापीठाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे पर्याय बघा मित्रांनो, पर्याय ए गोरखपूर जे की यूपी मध्ये आहे, पर्याय बी वाराणसी, पर्याय सी कानपूर, पर्याय डी मुंबई. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए गोरखपूर जे की यूपी मध्ये आहे. प्रश्न क्रमांक 3, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आले? पर्याय ए अफगाणिस्तान, पर्याय बी बांगलादेश, पर्याय सी पाकिस्तान, पर्याय डी श्रीलंका. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी पाकिस्तान. तर बघा, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद हे पाकिस्तान या देशात देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 4, घाना देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी भारताचे कितवे पंतप्रधान ठरले? पर्याय ए पहिले, पर्याय बी सहावे, पर्याय सी तिसरे, पर्याय डी दुसरे. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तिसरे. प्रश्न क्रमांक 5वा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, पहिला भारत आसियान क्रूज संवाद कोठे आयोजित करण्यात आला? पर्याय ए बेंगलोर, पर्याय बी गांधीनगर, पर्याय सी कोची, पर्याय डी चेन्नई. तर बघा मित्रांनो, 4 सेकंद तुमच्याकडे, तर 4 सेकंदात तुम्ही पण उत्तर द्यायचा हा प्रयत्न करा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय डी चेन्नई. पहिला भारत आसियान क्रूज संवाद कुठे आयोजित करण्यात आला तर चेन्नईमध्ये. प्रश्न क्रमांक 6, the one cricket and my life and more book हे पुस्तक कोणी लिहिलं? पर्याय ए शिखर धवन, बी रोहित शर्मा, सी सचिन तेंडुलकर, डी वीरेंद्र सेहवाग. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए Shikhar Dhawan. The one cricket and my life and more book हे पुस्तक कोणी लिहिलं आहे तर ते लिहिलं आहे शिखर धवन याने. प्रश्न 7वा, पहिले ग्रीन डेटा सेंटर भारतात कुठे स्थापन करण्यात आले? अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला 100% हा प्रश्न विचारला जाणार. तर याचं पर्याय बघा, A Chennai, B Telangana, C Kolkata, D Ghaziabad.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय डी गाझियाबाद. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8. हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो इथून पुढं प्रत्येक पेपरला हा प्रश्न पडणार म्हणजे पडणारच. तर प्रश्न काय आहे बघा, स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A football, B cricket, C basketball, D kabaddi. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी क्रिकेट. तर स्टॉप क्लॉक हा नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? पर्याय बघा मित्रांनो, राजनाथ सिंह, अरविंद केजरीवाल, नरेंद्र मोदी, अमित शहा. तर बघा मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पर्याय डी अमित शहा. आणि हा मित्रांनो शेवटचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10, आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? पर्याय ए गृह, पर्याय बी वित्त, पर्याय सी पर्यावरण, पर्याय डी आदिवासी. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आदिवासी. तर आदी कर्मयोगी कार्यक्रम हा आदिवासी मंत्रालयाने सुरू केलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ना ते आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.